नमस्कार, आपण पाहताय P D N four police Darpan news. सविस्तर बातमी. प्रफुल्लित केंद्राच्या फिट कोल्हापूर उपक्रमास वाढता प्रतिसाद. रंकाळ्यावर ताली योगा आणि खेळांचा रंगला उत्साह. कोल्हापूर आमचे विशेष प्रतिनिधी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्याकडून मिळालेली माहिती. शहरातील नागरिकांमध्ये आरोग्याबाबत सकारात्मक जागरूकता निर्माण करणाऱ्या प्रफुल्लित केंद्राच्या फिट कोल्हापूर उपक्रमाला दिवसेंदिवस उत्स्फूर्त व भरभरून प्रतिसाद मिळत आहे. ऐतिहासिक रंकाळा परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे व्यायाम म्हणजे केवळ कष्ट नव्हे, तर तो आनंददायी अनुभवही ठरू शकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. आजच्या सत्राचे मुख्य आकर्षण म्हणजे ताली योगा. रविवारी सुट्टीच्या निमित्ताने आयोजित संडे फंडे सत्रात ताली योगा आणि विविध मनोरंजनात्मक खेळांचा अनोखा संगम पाहायला मिळाला. लयबद्ध टाळ्यांच्या गजरात आणि संगीताच्या तालावर करण्यात आलेल्या या योगाभ्यासात बालकांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण रंगून गेले होते. प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या उपक्रमामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारण्यासोबतच मनाला एक वेगळीच उभारी मिळाली. टाळ्यांच्या आवाजाने संपूर्ण परिसर चैतन्यमय झाला होता. रंकाळ्याच्या प्रसन्न वातावरणात नागरिकांनी शारीरिक तंदुरुस्तीसह मानसिक आनंदाचा अनुभव घेतला. या उपक्रमात केवळ शारीरिक कसरतीच नव्हे, तर बुद्धी व कौशल्य वाढवणारे विविध मनोरंजनात्मक खेळ देखील घेण्यात आले. या खेळात सहभागींना एकाग्रता, निर्णयक्षमता, संघभावना आणि सकारात्मक विचारांचा अनुभव येत असल्याचे ते म्हणाले. या खेळातून होणारा आनंद आणि उत्साह पाहून रंकाळा परिसर जिवंत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. या उपक्रमात लहान मुले, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्व वयोगटांतील व्यक्ती सहभागी झाले होते. प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी सुरू केलेल्या या उपक्रमाला जणू चळवळीचे स्वरूप प्राप्त झाले की काय असेच दिसून येत आहे. या प्रसंगी बोलताना डॉक्टर पाटील म्हणाले, आरोग्यासोबत आनंद, उत्साह आणि समाधान प्राप्त व्हावा हाच प्रफुल्लित केंद्राचा उद्देश आहे. आनंदी मनच निरोगी समाज निर्माण करू शकते. सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन केंद्राच्या वतीने करण्यात आले. यावेळी राजाराम हायस्कूलच्या शिक्षिका दीपाली पाटील यांच्यासह केंद्राचे स्वयंसेवक आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. निसर्गाच्या सानिध्यात अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी केंद्राचे आभार मानले. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स पाहण्यासाठी पाहायला विसरू नका P D N four police Darpan news.